नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत शुद्ध शाकाहारी अशी रेसिपी, जी आहे भरलेली वांगी. तर ज्यांना कोणाला वांगी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा, त्यांना ती रेसिपी नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आज मी भरली वांगी करणार आहे. ते बघा, काही छोटी छोटी काही काटेरी वांगी असत नाही व काटे त्याला, तर अशी मी ही वांगी छोटी छोटी बघून आणली आहेत आणि ही अर्धा किलो वांगी आणली आहेत. तर ही आता मी ना स्वच्छ धुवून घेतली चार पाच वेळेला आणि तशी चिरून घेणार आहे. हे बघा, हे बघा असं एकदम कोवळी वांगी आहेत ही. आणि त्याच्यामध्ये काय भरणार आहे ह्याच्यामध्ये, तर हे बघा, एक मोठा कांदा घेतला आहे, एक मीडियम आकारचा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट घेतलं हे आमचा मालवणी मसाला. मालवणी मसाला आपल्या आपल्या आवडीनुसार. आता मी हा दोन चमचे घेतला आहे कारण अर्धा किलो वांगी आहेत. आणि एक चमचा हे काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, हा एक चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, आलं आणि लसूण किसून घेतली आहे मी, म्हणजे आल लसणीच्या मोठ्या असतात त्या तीन पाकळ्या आणि एक इंच आलं. आणि हा आमचा मालवणी भाजका मसाला. हां, आपल्या आता ह्या एवढी जवळजवळ ती दहा वांगी आहे त्याच्यामध्ये भरायला हवं ना, त्यानुसार घेतलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट मोठे दोन चमचे घेतले आहे आणि हे मीठ. आता मी सगळं साहित्य ना एकत्र करणार आहे, हे ना सगळं मी एकत्र करणार आहे आणि चांगलं कालवून घेणार आहे. आणि ह्याला मीठ लागलं की ते बघणार आहे आणि नंतर मग त्या वांग्यांमध्ये मी ते भरणार आहे. तसं चांगलं असं एकजीव करून हे भरून घ्यायचं, म्हणजे असं मिसळून घ्यायचं हे. आणि नंतर मग ती वांगी दाखवली तुम्हाला त्याप्रमाणे मध्ये छेद पडून त्याचे चार भाग करायचे आणि आतमध्ये भरायची. ह्याला भरली वांगी म्हणतात आणि खूप सुंदर लागतात शेंगदाण्याचं कूट. आणि काय काय लोक ज्या काय काय लोकं जी म हे वाटप घालत नाहीत ना, ते सुद्धा शेंगदाणा घालून सुद्धा भरतात शेंगदाण्याचं कूट.
तर म्हणजे हे जे मालवणी भाजकं वाटप आहे ना, याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये आम्ही प्रमाण पण व्यवस्थित सांगितलेलं आहे. पुन्हा पण जर तुम्हाला हवा असेल ना हा व्हिडिओ, तर आपण पुन्हा एकदा तो बनवूया. म्हणजे एकदा तुम्ही बनवून ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना, तुम्हाला हवं तेव्हा ते वापरता येतं.
पंधरा दिवस आपण आणि ना काय माहिती आहे, जास्त पाणी नाही घालायचं, थोडं आता बघितलं सुका होता तो, तसंच सुकं लावून घ्यायचं ते थोडंसं पाणी घालून. आणि पंधरा दिवस तुम्ही सहज वापरू शकता. आणि चमच्याने हवं तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं, तो चांगला टिकतो. तर रो आपल्या रोजची ह्याची वा उसळ असेल, च चवळीची उसळ किंवा मसूरची उसळ, वाटण्याची वाटाण्याची उसळ किंवा आमटी करतो आम्ही, त्याच्यानुसार आम्ही घालतो हे. तर हे बघा चांगलं असं मी कालवून घेतलं आहे. आता ह्याचा मीठ बघणार आहे आणि हवं असलं तर मीठ घालणार आहे. काढून घ्यायची, त्याचे काटे ते काढायचे असे आणि ह्याच्यामध्ये भरायचं आहे ह्या पद्धतीने. ह्या बघा असं जेवढं राहील ना तेवढं वाटप आतमध्ये भरायचं. ह्याला भरली वांगी म्हणतात.
आणि ही भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागतात. काहीतरी पंधरा दिवसांनी महिन्याने करायची, आवड म्हणजे सगळ्यांनाच आवडतात, आमच्याकडे तर सगळ्यांना आवडतात. आणि ह्याची ही चटणी असते ना ती खूप सुंदर लागते. आणि वांगं चांगलं शिजवून घेतलं ना, वर झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं की छान त्यातलं सगळं म्हणजे फ्लेवर जो आहे तो ह्या चटणीमध्ये वाटपामध्ये उसळतो मिसळतो आणि छान लागतं. तर अशा प्रकारे मी सगळी वांगी भरून घेते. बघा दोन मिनटं आपण तशीच ठेवली होती ना, आता काय घालायचं माहिती आहे, परतवायची, परत दोन मिनटं तशी ठेवायची, नंतर पाणी घालायचं. तुम्हाला आवडत असेल ना तर बटाटे पण ह्याच्यामध्ये आपण उभे चिरून घालायचे, ते पण छान लागतात. या भरताच्या चटणी, भरिताची चटणी आहे ना त्याच्यावर ते बटाटे छान लागतात आवडत असेल तर. किंवा मुलं काय काय वांगी खात नाहीत ना त्याच्यासाठी. तर आपण आज आता परत असं आणखी दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे. चांगलं वाफ आले. आता आपण ज्यावेळी पाणी घालायचं, जास्त पाणी ज्यात घालायचं नाही, एवढंच पाणी घालणार आहे. हे ताट धुवून आणि बाकीचं पाणी आहे ना ते मी ताटात वर ठेवणार आहे. आता जरासं फक्त हलवून घ्यायचं खालून असं. आता चांगली दहा मिनटं आपण शिजू द्यायची, कारण आता ह्याची ग्रे ही चटणी ग्रेव्ही तयार होईल त्याची. फक्त आता म्हणजे म पाच मिनिटांनी असं वरून असं फक्त जागा बदलायची त्यांची, वरची बाजू खाली, खालची बाजू वर करून घ्यायची, मग ते शिजतील. आता या ताटामध्ये मी पाणी ठेवते आणि चांगली दहा मिनटं शिजून घेते. बघा दहा मिनटं होऊन गेली आहेत. हां बघा आता सगळं पाणी सुकून गेलं आणि त्याला किती सुंदर वरती तरी आली ती बघा, आणि वांगी चांगली शिजली आहेत. हे बघा आता आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालं आहे. आता आपण कढई पण गरम आहे ना, आता परतून मी असं ठेवलं ना तरी ते मुरून तयार होईल. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घातली की आपलं वांग्याचं भरीत तयार झालं. वांगे भर वांग्याचं भरीत नाही खरं, भरलेली वांगी.
आई सांग, वांग्याचा भरीत कसा आला आता?
सांगते खाते रे.
वांग्याचा भरीत नाही, भरलेली वांगी.
हे बघा, वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत खूप चांगला झाला.
भरीत नाही आता, भरलेली वांगी आहेत. चांगला आला.
bharli vangi.